नमस्कार, माझं नाव आहे सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत kerla स्टाईलमध्ये Prawns mango curry. करायला एकदम सोपी अशी रेसिपी आहे, पटकन होणारी आहे. चला तर मग लागूया कामाला. तर लागणारं साहित्य काय काय ते तुम्हाला सांगते. तर Prawns curry आहे, तर इकडे आपण Prawns घेतलेली आहे, ही बघा. ह्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि काळा दोरा जो असतो तो काढून घेतलेला आहे. Prawns mango curry आहे, त्यामुळे इकडे आपल्याला कैरी लागणार आहे. आणि हे बघा मी कसं कापून घेतलेलं आहे कैरीला, सालासकटच ठेवायची आहे. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे खोबरेल तेल. तसंच इकडे बघा, इकडे कांदा घेतलेला आहे आणि ह्याला असं उभं कापून घेतलेलं आहे. मिरची देखील अशीच कापून घेतलेली आहे. लसूण पण बघा आपण ठेचलेला वापरतो, तर या रेसिपीमध्ये ठेचलेला लसूण येत नाही असा हवा आपल्याला. आलं देखील तसंच हवं आहे. तसंच भरपूर सारा कढीपत्ता. मसाल्यांमध्ये आपल्याला लागणार आहे मिरची पूड. तर इकडे मी मिरची पूडचा वापर केला आहे, कश्मीरी मिरची पावडर आहे 1 चमचा, थोडीशी हळद आहे, धण्या जिऱ्याची पूड एकदम थोडी थोड्या प्रमाणात घेतलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ. तसंच आपल्याला Prawns मॅरिनेट करायला लागणार आहे हळद आणि मीठ. तर ही रेसिपी ह्याच्यात बनते कोकोनट ऑइलमध्ये आणि कोकोनट मिल्कमध्ये. तर आपण इकडे वापर करणार आहोत कोकोनट मिल्कचा. असा मी टीन घेतलेला आहे, ह्याचा वापर तुम्ही करा, किंवा तो नसेल तर तुमच्याकडे अशी कोकोनट पावडर मिळत असेल, मिल्क पावडर, तर त्याचा तुम्ही वापर करा. पाण्यात जस्ट मिक्स केलं तर ह्याचं कोकोनट मिल्क तयार होतं. आणि या दोघांपैकी काही नसेल तर फ्रेश कोकोनट असेल, त्याला म्हणजे ग्रेटेडवाला कोकोनट, तर त्याला मिक्सरला फिरवून तुम्ही घट्टवालं त्याचं दूध काढून घ्या. बस आपल्याला एवढंच साहित्य लागणार आहे. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. सगळ्यात प्रथम आपण Prawnsला मॅरिनेट करून घेणार आहोत. तर हळद आणि आपण मीठ टाकून घेतलेलं आहे आणि ह्याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. तर गॅसवर मी मातीचं भांडं ठेवलेलं आहे. या रेसिपीला असेल घरात तर तुम्ही मातीच्या भांड्याचा नक्की वापर करा. मी मोस्टली फिश करी वगैरे ह्याच्यातच करते. तर इकडे आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहोत. आता आपण त्याच्यात काय करूया, लसूण टाकून घेऊया. लसूण आपल्याला लालसर करायचं नाही आहे.
आता लगेच ह्याच्यात आपण कांदा टाकून घेणार आहोत. तसंच कढीपत्ता आणि मिरची देखील, तसंच हे आल्याचे तुकडे. रेसिपी एकदम सोपी आहे, काहीच ह्याच्यात नाही आहे हे बघा, आणि एकदम क्विकवाली रेसिपी आहे. तर इकडे आपल्याला कांदा हा लालसर असा करून घ्यायचा नाही आहे, थोडासा सॉफ्ट झाला तर आपण काय करणार आहोत, हे जे सगळे मसाले आहेत हे आपण ह्याच्यात ॲड करणार. मीठ देखील या स्टेजला ॲड करायचं आहे. नीट मिक्स करायचं आणि आता ह्याच्यात Prawns ॲड करायची. व्यवस्थित ह्याला आता आपल्याला मिक्स करायचं आहे. आता ह्याच्यात आपण कैरी ॲड करणार आणि ह्याला थोडंसं पाणी घालून आपण झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण चेक करूया. हे बघा, एक 5 मिनिटात Prawns शिजलेली आहे. हे बघा, उकळी देखील आलेली आहे. तर आता आपण काय करणार, जो मी टीन घेतला होता कोकोनट मिल्कचा तो ह्याच्यात मी ॲड करणार. पूर्ण मी घेतलेला नाही आहे, तो 400 mlचा हे होता टीन, त्यातलं मी 300 ml तरी वापरलेला आहे. तुम्ही पूर्ण देखील वापरू शकता. आता ह्याला आपण अजून एक उकळी येऊ देणार. तर ह्याच्यात आपण कैरीचा वापर केलेला आहे, त्यामुळे आंबटपणासाठी आपल्याला दुसरं काहीही टाकायचं नाही आहे. तर कोकोनट मिल्क टाकल्यानंतर आपण झाकण लावलं होतं हे बघा, आणि त्याला दुसरी उकळी देखील आलेली आहे. तर आता लास्टला आपल्याला काय करायचं आहे, परत एकदा ह्याच्यात आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे.
आणि एकदम थोडंसं तेल, कोकोनट ऑइल, एकदम थोडंसं, जास्त नाही. आणि आता आपण काय करूया, गॅसची फ्लेम ही बंद करूया. चला तर मग इकडे आपली एकदम क्विकवाली Kerala style prawns mango curry ही तयार झालेली आहे. तुम्ही भात, kerla पराठा, नान, अप्पम, डोसा कशाबरोबर देखील खाऊ शकता. पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुमच्या घरात सर्वांना आवडेल. आवडल्यास एक लाईक तर कराच, पण आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सबरोबर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि आजपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.